नमस्कार, Jwaladeep News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाची बातमी पाहूया. मूर्तिजापूर येथे पोलिसांच्या आशीर्वादाने खुलेआम मोठ्या प्रमाणात वरली मटका व्यवसाय सुरू असल्याचे चित्र आहे. महत्त्वाची बातमी, तोलाराम चौक मूर्तिजापूर येथे महाराष्ट्र येथे मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या वरद हस्ताने वरली मटका व्यवसायाला उधाण आले असून स्वतः पोलीस प्रशासन हप्ते वसूल करत असून रक्षकच भक्षक बनले असून साधारण जनतेचे संसार उद्ध्वस्त करत मूर्तिजापूर पोलीस वर्दीचा गैरवापर करत असल्याचे दिसते आहे. तर या गोष्टीकडे पोलीस अधीक्षक अकोला यांनी जातीने लक्ष देणे गरजेचे आहे, अशी नागरिकांची प्रतिक्रिया आहे.